नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपल्या Mahiti Manch या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजना या योजनेतील एक अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ती अपडेट काय आहे आणि कशाबद्दल अपडेट आहे ती आपण पाहणार आहोत. लाखो लाभार्थ्यांच्या नजरा या योजनेकडे लागलेल्या आहेत आणि सरकारकडून आलेल्या ताज्या अपडेट तुमच्यासाठी फार महत्त्वाच्या ठरणार आहेत. काय आहे हा बदल, कोणावर परिणाम होणार आणि पुढचे हप्ते मिळण्यासाठी कोणते नियम पाळावे लागतील, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण या व्हिडिओमध्ये काय काय मुद्दे पाहणार आहोत, तर जून जुलैचा हप्ता कोणत्या महिलांना मिळालेला नाही त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तसेच पडताळणी सुरू आहे की नाही याची माहिती पाहणार आहोत. तसेच 14वा हप्ता हा कधी मिळणार याची अपडेट आलेली आहे, ती अपडेट आपण पाहणार आहोत. याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर लाडकी बहीण योजनेला आता 12 महिने कंप्लीट झालेले आहेत, म्हणजेच एक वर्षे कंप्लीट झालेलं आहे. आणि कधी सुरू झाली होती तर जुलै 2024 मध्ये ही योजना सुरू झाली होती. आज आता ऑगस्ट महिना चालू आहे, तर एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला 13 हप्ते मिळालेले आहेत, काहीला 12 मिळालेले आहेत, काहीला 13 मिळालेले आहेत. तर अशा भरपूर महिला आहेत ज्या लाभार्थी आहेत, काहींना लाभ मिळालेला आहे, काहींना लाभ मिळालेला नाही. तर अशा कोणत्या महिला आहेत आणि कोणत्या महिला नाहीत, किती महिला पात्र झाल्यात, किती महिला अपात्र झाल्यात, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच होतं. पण जे आता पडताळणीचं काम सुरू आहे ते खूप संथगतीने आहे आणि जून जुलैच्या हप्त्याबद्दलची माहिती आता भरपूर महिलांना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला आहे, पण काही महिला या भरपूर प्रमाणात महिला या जून आणि जुलैचा हप्ता त्यांना मिळालेला नाही. अशा किती महिला आहेत की त्यांना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट टाका की मला जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही. काहींना जूनचा मिळालेला आहे, काहींना जुलैचा मिळालेला आहे. अशा कोणत्या महिला आहेत त्या महिलांनी मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून टाका की मला जूनचा हप्ता मिळालेला नाही किंवा जुलैचा हप्ता मिळालेला नाही. म्हणजे आपल्याला समजेल की किती महिला या अपात्र ठरलेल्या आहेत आणि किती महिलांना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे आता सध्या जून आणि जुलैच्या हप्त्याचं बोलायचं झालं तर जून आणि जुलैच्या जे हप्ते पेंडिंग राहिले होते ते पेंडिंगचं का काय कारण आहे? कारण की जी पडताळणी आहे ती पडताळणी संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे जून आणि जुलैच्या ज्या हप्ते मिळालेले नाहीत त्या महिलांना त्यांची जी ते पैसे होल्ड केलेले आहेत. आणि असं नाही की त्या महिला अपात्र केलेल्या आहेत, पण त्यांची जी पडताळणी आहे ती पडताळणी ही संथ गतीने सुरू आहे. कशी? संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे यांना जून आणि जुलैचा हप्ता मिळाला नाही. आता त्या पात्र होणार की अपात्र होणार हा मोठा प्रश्न आहे. पण जर अपात्र झाल्या तर त्यांना पैसे मिळणार नाहीत आणि पात्र जर राहिल्या त्यांना जून, जुलै आणि ऑगस्ट अशा तिन्ही महिन्यांचे मिळून 4500 रुपये मिळतील. कधी? तर ते आपण सांगू पुढे कधी मिळणार आहेत. तर जून, जुलै आणि ऑगस्ट असे तिन्हींचे मिळून त्यांना 4500 रुपये मिळतील. पण त्या पात्र झाल्या तर नाही, ज्या अपात्र झाल्या तर अशा महिलांना मिळणार नाही. त्यामुळे जून आणि जुलैच्या हप्त्याचं जे आहे ते सध्या पडताळणी सुरू आहे. पडताळणी जर तुम्ही पात्र ठरले तर तुम्हाला 100% ते पैसे मिळणार आहेत. आता अंगणवाडी सेविका करणार पडताळणी. आता तुमच्या घरी अंगणवाडी का सेविका येतच असतील की तुमची अर्जाची पडताळणी करण्यासाठी, पण याला उशीर का होत आहे? तर तुम्ही प्रतिसाद देत नाहीयेत. काय प्रतिसाद तुम्ही देत नाहीत? तुम्ही जर या अंगणवाडी सेविकांना चांगला प्रतिसाद दिला, जर त्यांच्या प्रश्नांची उत्तरे योग्य पद्धतीने दिली तर तुम्हाला त्या तुमचा अर्ज लवकर सादर करतील आणि तुमची जी छाननी मोहीम आहे ती लवकरात लवकर त्या सबमिट करतील आणि तुम्हाला हे जे हप्ते आहेत ते सुरू राहतील. पण तुम्ही जर त्यांना प्रतिसादच जर नाही दिला तर ते काम हे संथ गतीने चालू राहील. त्यामुळे तुम्हाला जे पैसे मिळण्यास उशीर होत आहे ते हेच कारण आहे की अंगणवाडी सेविका या घराघरात जाऊन अर्जाची छाननी करत आहेत, कारण की त्यांच्यावर सरकारने जबाबदारी दिलेली आहे की तुम्ही घरी घरी जाऊन ही माहिती शोधा की एका कुटुंबामध्ये किती महिला या 2 पेक्षा जास्त महिला या लाभ घेत नाहीत ना लाडक्या बहिणीचा किंवा दुसऱ्या योजनेचा, अशा महिलांची तुम्ही चौकशी करा. जे खरे माहिती आहे ती खरी माहिती तुम्ही सरकारला द्या आणि जी खरी माहितीतून पात्र होतील त्या महिला, अशाच महिलांना आपण या योजनेचा लाभ पुढे सुरू ठेवू असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना योग्य तो प्रतिसाद द्या, योग्य तो प्रश्न जे विचारतील किंवा जी माहिती विचारतील त्या माहिती तुम्ही योग्य पद्धतीने खरी माहिती देण्याचा प्रयत्न करा. जर खोटी माहिती दिली तर तुम्ही अपात्र होऊ शकता, त्यामुळे खरीच माहिती तुम्ही द्या. आता ऑगस्टच्या हप्त्याची महत्त्वाची अपडेट काय आहे? तर ऑगस्टचा हप्ता हा कधी मिळणार? तर ऑगस्टच्या हप्त्यात आताच 13वा हप्ता हा आत्ताच मिळालेला आहे, म्हणजे 4-5 दिवस झालेले आहेत मिळून. आता ऑगस्टचा हप्ता हा लगेच मिळेल का? तर ऑगस्टच्या हप्त्याचा जसा विचार केला तर या महिन्यामध्ये गणपती उत्सव आहे, गणपती उत्सव आहे म्हणजेच गणपती प्रतिस्थापना होणार आहे. तर या उद्देशाने तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळेल का? तर ऑगस्टचा हप्ता मिळण्याचे कमी चान्सेस आहे, पण महिलांसाठी हा सण महत्त्वाचा आहे. तसेच तर कधी मिळू शकतो ऑगस्टचा हप्ता? तर याची ऑफिशियल माहिती आलेली नाही, पण आपल्या माहितीनुसार आपण जर अंदाज व्यक्त केला तर पुढच्या महिन्यामध्ये 1 तारखेला गौरीपूजन आहे. काय आहे? गौरीपूजन आहे. तर गौरीपूजनाच्या निमित्ताने तुम्हाला म्हणजेच लक्ष्मीपूजन आहे, लक्ष्म्या बसणार आहेत. तर लक्ष्मीच्या गौरीपूजनाच्या निमित्ताने तुम्हाला 14वा हप्ता मिळू शकतो अशी आपण अपेक्षा व्यक्त करू शकतो, पण मिळेल का नाही याची खात्री देता येत नाही, कारण सरकारचा जो नियम आहे, आतापर्यंत जो इतिहास आपण पाहिलेला आहे तो सणावारांना सरकार पैसे देत असतं आणि ते बी विशेष म्हणजे महिलांचा जो सण आहे त्या महिलांच्या सणाला सरकारने महिलांना खुश केलेलं आहे. पण आता गौरीपूजनाच्या निमित्ताने तुम्हाला पैसे मिळतील का, तर हे आपण सांगू शकत नाही, पण एक आपली अंदाज आपण व्यक्त करू शकतो की गौरीपूजनाच्या निमित्ताने तुम्हाला ऑगस्टचा 14वा हप्ता मिळू शकतो. तर याची सविस्तर जेव्हा माहिती येईल, जेव्हा खरी माहिती येईल आणि नवीन अपडेट येईल त्या तुमच्यापर्यंत पोहोचवेलच मी. पण सध्या तरी ऑगस्टचा हप्ता हा होल्डच आहे, म्हणजे सध्या त्याची माहिती आलेली नाही. पण गौरीपूजनाच्या निमित्ताने आपण एक आशा व्यक्त करू शकतो की गौरीपूजनाच्या निमित्ताने आपल्याला 14वा हप्ता हा ऑगस्टचा मिळू शकतो. तर ही माहिती होती, ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. खूप लाडक्या बहीण आशाने खूप आशेवर बसलेले आहेत की 14वा हप्ता हा आम्हाला मिळायला पाहिजे, पण याची ऑफिशियल डेट आलेली नाही. ऑफिशियल डेट आल्याच्या नंतर मी तुम्हाला कळवेलच. त्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे खरी माहिती तुम्हाला या माध्यमातून मिळेल, या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खरी माहिती मिळेल. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.